एक कप गव्हाचे पीठ वापरून आपण ह्या कुरकुरीत आणि परफेक्ट अशा पुऱ्या बनवणार आहोत. आणि तुम्हाला रगडा आणि दोन्ही पाण्याची जर रेसिपी हवी असेल तर याची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही हे बघू शकता. तर चला आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला पुऱ्यांसाठी पीठ मळून घ्यायचे आहे. यासाठी इथे मी वन फोर्थ कप रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे, तुमच्याकडे जो रवा अवेलेबल असेल तो तुम्ही घ्या. त्याचबरोबर इथे मी एक कप गव्हाचे पीठ घेणार आहे. एक चिमूट यामध्ये मीठ घालून घेऊयात आणि हे छानपैकी रवा आणि पीठ आपण मिक्स करून घेऊयात. गव्हाचं पीठ आणि रवा आपण मिक्स केलेला आहे. आता यामध्ये पुरेसे पाणी घालून आपल्याला हे पीठ थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. शक्यतो यामध्ये थोडे थोडे पाणी घालूनच आपण मळून घेऊयात, कारण एकत्र पाणी घातलं तर हे पीठ एकदम पातळ होऊ शकतं. त्यामुळे इथे आपण थोडे थोडेसेच पाणी घालत हे पीठ मळून घेऊयात. पुरी बनवण्यासाठी आपण जसं थोडंसं घट्टसरच पीठ मळतो तसंच हे पीठ आपल्याला मळायचं आहे. आणि हा छानपैकी आपण एक गोळा तयार करून घेऊया. एक दोन तीन मिनिटं तरी आपल्याला अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे गोल करून घ्यायचं. रवा जाड होता त्यामुळे इथे आपल्याला हे वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला हे ओल्या कापडाने झाकून ठेवायचं आहे. अशा प्रकारचा एक तुम्ही सुती पातळ ओला करून हा कपडा या पिठावर झाकून ठेवायचा. पंचवीस मिनिटं झालेली आहेत. आता हे पीठ आपल्याला काढून परत एकदा दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. आपला रवा यामध्ये छानपैकी असा मुरलेला आहे. आता ह्या पिठाच्या आपण दोन तीन गोळे करून घेऊयात.
अशा प्रकारे आपल्याला हे तीन भाग करून घ्यायचे आहेत पिठाचे. आणि आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊयात. आपले पीठ पोळपाटाला चिकटू नये म्हणून इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. हे तेल आपण पसरवून थोडंसं बेलण्याला पण लावून घेऊयात आणि हे थोडंसं आपण पोळपाटाला पण लावून घेऊयात. आणि ह्यांच्यातला एक गोळा घेऊन आपल्याला हा छान असा गोल करून घ्यायचा आहे. आणि चपातीपेक्षा आपल्याला हे पातळ अशी चपाती मोठी लाटून घ्यायची आहे. चपाती लाटत असताना आपल्याला उरलेल्या पिठावर ओला कपडा ठेवायचा आहे आणि ही अशा प्रकारे आपल्याला ही पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. माझ्याकडे एक पुरीच्या आकाराचं झाकण होतं, त्याने मी ह्या पुऱ्या करून घेणार आहे. तुम्ही हवं तर याचे छोटे छोटे गोल गोळे करून ह्याच्या पुऱ्या बनवून घेऊ शकता. जर का तुम नाही तर तुमच्याकडे जर अशा प्रकारचं एखादं भांडं किंवा वाटी वगैरे असेल त्याने तुम्ही ह्या पुऱ्या करून घेऊ शकता. सारख्या आकाराच्या ह्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहे. आणि आता हे एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान ह्या गोल पुऱ्या आपल्या रेडी आहेत. आता ह्या सर्व पुऱ्या आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि या पुऱ्यांवरती आपल्याला एक ओला कापड ठेवून अर्धा तास आपल्याला हे रेस्ट करण्यासाठी ठेवायचे आहेत.
परफेक्ट फ्राई हुई है। अभी एक एक पूरी तलने में तो टाइम लग जाता है, एक साथ कैसे तला जाता है, एक बार आपका प्रैक्टिस हो गया।
अर्धा तास झालेला आहे. आता या पुऱ्या आपण तळायला घेऊयात. यासाठी इथे मी एक कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी एक छोटासा पिठाचा गोळा टाकून बघते. हा जर गोळा वरती आला ह्याचा अर्थ आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक पुरी तळून बघूयात आपली पुरी कशी होते ती. इथे मी एक पुरी घालते.
आता तुम्ही बघू शकता या पुरीवरती थोडं थोडं असं तेल शिंपडून घ्यायचं आहे. पुरी छान आपली फुगलेली आहे. आता ही पूर्णपणे खालच्या बाजूने लालसर रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला ही पलटायची नाहीये. पाणीपुरीला छान असा लाल रंग आला की आपल्याला ही पाणीपुरी काढून घ्यायची आहे. आणि आता ह्या तेलामध्ये जेवढ्या पुऱ्या आपल्या बसवता येतील तेवढ्या या पुऱ्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत.
इथे.
यामध्ये चार ते पाच पुऱ्या मी टाकलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्यांवरती छान आपण थोडं थोडं असं तेल शिंपडून घेऊयात. आपल्या पुऱ्या छान अशा फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि दुसऱ्या बाजूने छान अशा लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या पलटायच्या नाहीयेत. गॅसची फ्लेम मीडियम आचेवरच ठेवायची. तुम्ही बघू शकता छान एका बाजूने पुऱ्या अशा लालसर फ्राय झालेल्या आहेत. आता हे आपण पलटून घेऊयात. दोन्ही बाजूने छान असा लाल रंग झाल्यानंतर आपल्याला ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता कसा एकसारखा रंग आलेला आहे या पुऱ्यांना. तर आपण या पुऱ्या काढून घेऊयात. अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मार्केटसारख्या पुऱ्या आपण घरी सुद्धा बनवू शकतो. आता मी एक पुरी तुम्हाला फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान असा कुरकुरीत त्याचा आवाज होत आहे. आता यामध्ये भरूयात आपण थोडासा रगडा. जर तुम्हाला रगडा आणि दोन्ही पाण्याची रेसिपी हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देते, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि आणखी जर तुम्ही Amu recipe Marathila subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. शेवटपर्यंत माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.